मुंबईत आंदोलन कर दिल्लीत कर कुठेही करता तुला कोणी विचारलं का तू आम्हाला शिकवायची गरज आहे का लोकशाही संविधान कायदा तू शिकवायची गरज नाही आम्हाला कारण इतक्या नासक्या माणसाकडून आम्हाला नियम शिकायची गरज नाही ज्यांनी जाती जातीतला माणूसच ठेवला नाही जाती जातीत माणसं गुन्हा नांदत होते ते एका जागेवर ठेवले नाही सगळ्यात मोठा विघातक माणूस समाजा समाजामध्ये तीड निर्माण केला ते छगन भुजबळ आहे त्याच्यावरती मी काही बोललो होतो का त्याला काही बोलायची गरज आहे का हो प्रत्येक वेळेस ओबीसीचा ठेका घेतला म्हणतो ओबीसीचा वाटोळ करतो आज मराठ्यांच्या आणि ओबीसीत माणसात माणूस जर ठेवलं नसेल तरी छगन भुजबळ ने तो आम्हाला शकू नको आमचं सगळं नेमात चालू आहे मुंबईला आम्ही नेमात जाणार आहेत जालन्यात पण आमचं नेमातच आहे कुठे गेलो तरी आम्ही नेम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही तू आम्हाला शिकवायची गरज नाही तू माणसात माणूस ठोला नाही ओबीसीचा याचं पाप तो ह्या डोक्यावर आहे आणि याच तुला फळ भोगावं लागणार आहे कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठोला कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसीत मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा मराठ्याचा खरा शत्रू असेल तर तो छगल भुजबळ घेतलं धक्का लागून काय धक्का नाही लागून देत घेतलं आम्ही आमचा हक्काच आहे हक्काच आहे नोंदी आहेत गॅजेट हक्काचे आहेत तिन्ही पण आम्ही घेतलंय मराठा आणि कुणबी एक अठावन लाख नोंदीचा अहवाल आहे सिद्ध झाले त्यामुळे आम्ही घेतलंय तू उगाच शानार आहे आणखीन बी शाना हो बागल सारखं करू नको हो। तुला मंत्रीपद मिळालंय ना गप तुकडे मोडून तू आता तू भोकायचं काम करू नको तुझ्यामुळं देवेंद्र फडणवीस पुन्हा अडचणीत येईल आणि तिन्ही पक्षाची सत्ता तुझ्या एकट्यामुळे पुन्हा अडचणीत येईल तू आपलं नेटर आहे दुसऱ्या शिकवू नको तुझं भागलंय आता तू त्या पद्धतीने चालू छगन भुजबळ अग त्याला काही डोकं आहे का एका नशाला मंत्री केले त्याला दादांनी का काही कळतच नाही अरे मराठ्याच्या नोंदी सापाड्या मराठे ओबीसी जाणार आहेत ते बी फडणवीस सरकारला न्याव लागणार आहेत मराठ्यांना न्यावाच लागणार आहे कारण आमच्या नोंदी सापडल्या आमची जर जमीन सापडली सात बाऱ्यासह तुम्ही कस का ते ते काय देत नाहीत त्यामुळे त्याच्या भोकण्याने काहीच होत नाही छगन भुजबळ संपलेला संपल्याला आहे मग संपलेला असताना काय करायचं राजकीय स्वार्थ कसा साधायचा तर मग तो मराठ्यात आणि ओबीसीत माणूसात माणूस ठेवायचा नाही आणि वाद लावायचा हे त्याचं काम आहे आणि सगळ्या ओबीसीने ओळखलाय त्यांनी एकदा बोलून दाखवलेला आहे त्यांनी स्वतः एकदा की ओबीसी कुठल्या तरी सभा होती त्याची सभेला लोकच नाही आले आणि नुसते खुर्च्याच होत्या ते मला तुम्हाला येता सुद्धा येत नाही कारण लोकांनी ओबीसीने ओळखलय हे मराठ्याचे आणि ओबीसी विनाकारण वाद लावतोय नाराजा पसरतोय एकमेकाच्या दुश्मान्या करतोय आणि याचा राजकीय स्वार्थ साधतोय एकदा मंत्रीपदासाठी ओबीसी ओबीसी म्हणतो आणि एकदा मंत्रीपद मिळालं की ही ते ओबीसीच्या बालून बोलतच नाही त्यामुळे लोकांच्या लक्षात आलंय ओबीसीच्या ओबीसी आणि मराठा गावखेड्यात एक राहणारे माझं नांदेड नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठ्याला आव्हाने ओबीसी मराठ्यात यांनी या चार पाच जणांनी ज्यांनी ठेका घेतलाय देवेंद्र फडणवीस यांचं ऐकून या भुजबस यांचं ऐकून ओबीसी मराठ्यात अजिबात वाद करायचा नाही आपण दोघांनी एकमेकांच्या अंगावर जायचं नाही ओबीसी बांधवांनाही सांगतो तुम्ही विरोध केला तरी आम्ही आरक्षणात जाणार आहेत नाही केला तरी जाणार आहेत त्याचं कारण आमच्या आहेत आणि आमच्या लेकराबाळाचं वाटुळं व्हावं असं एकाही ओबीसीला वाटत नाही